हाय, मी अस्मिता. आज आपण एक लिटर दुधापासून सगळ्यांना आवडतील असे मस्त दोन थंडगार पदार्थ करणार आहोत. तर इथे मी पंधरा ते वीस बदाम घेतलेले आहेत आणि पंधरा ते वीस काजू घेतलेले आहेत. या बदाम आणि काजूमध्ये थोडं थोडं गरम पाणी घालते आणि पंधरा ते वीस मिनिट हे काजू बदाम थोडे भिजू देऊयात. एका पसरट भांड्यामध्ये एक लिटर फुल क्रीम दूध मी गरम करायला ठेवते आहे. दूध गरम व्हायच्या आधीच दोन पळी दूध मी एका वाटीत काढून घेते, जे आपण नंतर वापरणार आहोत. बाकीच्या दुधाला छान उकळी येऊ देऊया. दुधाला उकळी येते तोपर्यंत इथे आपण काजू बदामाची पेस्ट करून घेऊ. पंधरा मिनिटात काजू बदाम अगदी व्यवस्थित भिजले आहे. काजूमधलं पाणी काढून घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यात घालून घेऊ आणि हे बदामाची सालं काढून घेते. बदाम छान भिजले आहे त्यामुळे बदामाची सालं अगदी पटकन निघतात. तर इथे आपण अगदी घरातल्या साहित्यात करता येणारी मस्त मलाईदार kulfi करतो आहोत. तर इथे मी सगळ्या बदामांची सालं काढून घेतलेली आहेत. आता यामध्ये आपण जे बाजूला काढून ठेवलेलं दूध आहे त्यातलं थोडं दूध घालून घेते आणि त्याची आपण अगदी छान बारीक पेस्ट करून घेऊया. तर इथे मी अशी छान काजू बदामाची पेस्ट करून घेतलेली आहे. इथे दुधालाही छान उकळी आलेली आहे. दुधावर आलेली साय या दुधामध्ये आपण मिक्स करत जाऊया आणि हे दूध आपल्याला थोडंसं आटवून घ्यायचं आहे. पण त्यापूर्वी या गरम दुधामधलं एक कपभर दूध आपण बाजूला काढून घेऊया. या गरम दुधाचा आपण नंतर वापर करणार आहोत. दूध आटवण्यासाठी दुधाचं पॅन मी दुसऱ्या बर्नरवर अगदी लो फ्लेमवर ठेवलं आहे. एका दुसऱ्या भांड्यात मी पाऊण कप साखर घेतलेली आहे. या साखरेचं आपल्याला कॅरमल करायचं आहे म्हणून अगदी थोडं म्हणजे एक चमचाभर पाणी यात घालते. असं थोडं पाणी घातलं की साखर अगदी पटकन वितळते. गॅसची फ्लेम अगदी लो ठेवून साखर भांड्याच्या तळाशी अशी पसरवून घेऊया आणि थोडा वेळ वितळायची वाट बघूया. साखर संपूर्ण वितळून त्याचा रंग बदलेपर्यंत हे आपल्याला असं सतत ढवळत राहायचं आहे. साधारण पाच एक मिनिटातच तुम्ही बघू शकता साखर वितळलेली आहे आणि याचा रंगही बदललेला आहे. आपण जे एक कपभर दूध बाजूला काढून ठेवलं होतं ते थोडं मी गरम करून घेतलं आहे, ते यात घालून घेते आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता इथे मी कॅरमलमध्ये थोडं गरम दूध घातलेलं आहे. जर रूम टेम्परेचरचं किंवा थंड दूध घातलं तर कॅरमल लगेच घट्ट होतं आणि त्याची कँडी होते. पण अजिबात टेन्शन घ्यायचं नाही, गरम गरम दुधामध्ये ती कँडी लगेच वितळते. तर इथे आपलं परफेक्ट कॅरमल तयार झालेलं आहे. इथे दूधही बऱ्यापैकी आटलेलं आहे. आता या दुधामध्ये आपण केलेलं कॅरमल घालूया. आता कॅरमल टाकल्यावर अजून दहा मिनिटासाठी हे दूध आपण उकळू देऊयात. तर साधारण दहा मिनिट हे दूध मी छान उकळून घेतलेलं आहे. आता या दुधातलं मी पाच ते सहा पळी दूध एका दुसऱ्या भांड्यात काढून घेते. याचा आपण एक दुसरा मस्त पदार्थ करणार आहोत.
इथे कुल्फीचं मिश्रण बऱ्यापैकी आटलेलं आहे. आता एका दुसऱ्या बाउलमध्ये मी दोन चमचे कॉर्नफ्लोअर घेते आणि यामध्ये दोन चमचे मिल्क पावडर घालून घेते. कॉर्नफ्लोअर घातल्यामुळे कुल्फीला छान दाटसरपणा येतो आणि थोडी मिल्क पावडर घातल्यामुळे कुल्फीला अगदी मस्त क्रीमी टेक्स्चर येतं. आता यात मी रूम टेम्परेचरचं दूध घालून घेते आणि अगदी व्यवस्थित मिक्स करून याची आपण स्लरी तयार करून घेऊयात. आपण जी काजू बदामाची पेस्ट करून घेतली होती ती या कुल्फीच्या मिश्रणामध्ये घालून घेते. याच मिक्सरच्या भांड्यात थोडं दूध घालून ते व्यवस्थित मिक्स करून घेते, म्हणजे भांड्याला लागलेली काजू बदामाची पेस्ट वाया जाणार नाही. हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि आता यामध्ये आपण जी कॉर्नफ्लोअरची पेस्ट केलेली आहे ती घालून घेऊयात. आता हे सतत असं ढवळत राहायचं, कारण जसं कॉर्नफ्लोअर शिजेल तसं हे मिश्रण घट्ट होत जाईल. तर साधारण दोन एक मिनिटातच तुम्ही बघू शकता मिश्रण हळूहळू घट्ट व्हायला लागलेलं आहे. आता यामध्ये पाव चमचा वेलची जायफळ पूड घालून घेते, तीही आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊ. तुम्हाला जर मँगो आईस्क्रीम करायचं असेल तर दोन आंब्यांचा रस तुम्ही यात घालू शकता. साधारण पाच एक मिनिट शिजवल्यावर तुम्ही बघू शकता हे मिश्रण असं इतपत घट्ट झालेलं आहे. आता मी गॅसची फ्लेम बंद करते, कारण हे मिश्रण जसं जसं गार होईल तसं अजून घट्ट होईल. आता हे पूर्ण गार होऊ देऊया. आईस्क्रीमचं मिश्रण गार होतंय तोपर्यंत इथे आपण दुसरा पदार्थ करणार आहोत. एक वाटीभर दही एका पातळ कापडामध्ये बांधून एखाद तास मी बाजूला ठेवून दिलं होतं. यावर थोडं वजन ठेवलं होतं, म्हणजे यातलं पाणी निघून गेलं आणि इथे हा आपला चक्का झालेला आहे. आपण श्रीखंडासाठी जो चक्का करतो ना तोच हा चक्का आहे. आता हा थोडासा चमच्याने ना स्मूथ करून घेऊया. तर इथे आपण बेंगॉली पदार्थ mishti doi करतो आहोत. कुल्फीच्या मिश्रणातलं हे दूध जे आपण बाजूला काढलं होतं ते थोडं कोमट झालेलं आहे. यातलं अगदी थोडं दूध मी सुरुवातीला या चक्क्यामध्ये घालून घेते आणि याची आपण स्मूथ पेस्ट करून घेऊया, कारण सगळंच एका वेळेला टाकलं तर याचे गोळे होतात. ते मिश्रण अगदी छान स्मूथ झालेलं आहे. आता या उरलेल्या कॅरमलाइज दुधामध्ये हे आपण मिक्स करूया. आपण दही लावताना जसं थोडं कोमट दूध घेतो त्यामुळे दही अगदी मस्त घट्ट लागतं, तसंच थोडंसं दूध कोमट ठेवायचं. यात आपण कॅरमलाइज केलेली साखर घातलेली आहे, त्यामुळे हे दही चवीला खूपच छान लागतं. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. असं छान स्मूथ पेस्ट झाली की आता हे एका दुसऱ्या भांड्यात मी ट्रान्सफर करते. मातीचं भांडं नाही आहे, पण जर तुमच्याकडे मातीचं भांडं असेल तर मातीच्या भांड्यात लावा. वरून थोडा बदामाचा किस घालून घेते, म्हणजे हे दिसायलाही खूप छान दिसतं. आता यावर झाकण ठेवते आणि सहा ते सात तासासाठी हे एखाद्या उबदार जागी ठेवून देते, म्हणजे याचं मस्त दही होईल. कुल्फीचं मिश्रणही इथे गार झालेलं आहे, थोडं घट्टही झालेलं आहे. मिक्सरमधून एकदा फिरवून घेऊ, म्हणजे कॉर्नफ्लोअर टाकल्यामुळे गोळे राहिले असतील तर त्याचीही पेस्ट होईल आणि कुल्फीला अगदी मस्त स्मूथ टेक्स्चर येईल.
तर हे मिक्सरमधून मी असं फिरवून घेतलेलं आहे. मस्त स्मूथ टेक्स्चर आलेलं आहे. माझ्याकडे हे काही कुल्फीचे मोल्ड्स आहेत, त्यामध्ये हे घालून घेते. तुमच्याकडे जर असे मोल्ड्स नसतील तर तुम्ही यूज अँड थ्रो जे पेपर कप असतात त्यामध्ये अशी kulfi सेट करू शकता किंवा घरातल्या कुठल्याही डब्यामध्ये kulfi सेट करून घेऊ शकता. तर कुल्फीचे हे सहा मोल्ड्स भरल्यावर माझ्याकडे एक छोटा डब्बा आहे, यातही उरलेलं मिश्रण घालून घेते. म्हणजे बाजारात मिळते तशी रोल कट kulfi आपल्याला करता येईल. हे सगळे मोल्ड्स आणि हा डब्बा मी आठ ते दहा तासासाठी डीप फ्रीझरमध्ये ठेवून देते. साधारण सहा तास सेट केल्यावर हे mishti doi आपलं तयार झालेलं आहे आणि आठ ते दहा तासात आपली कुल्फीही तयार झालेली आहे. kulfi मोल्डमधून बाहेर काढण्यासाठी एका ग्लासात मी पाणी घेतलेलं आहे. अगदी तीस सेकंद पाण्यामध्ये असा हा मोल्ड ठेवला तर कडेने kulfi वितळते आणि मोल्डमधून kulfi अगदी पटकन बाहेर येते. एक आईस्क्रीम स्टिक घालून घेते आणि हातामध्ये असं थोडं फिरवून घेतलं की हाताच्या उष्णतेने कडेची kulfi पटकन वितळते आणि पटकन बाहेर येते. तर इथे आपली अगदी मस्त मलाईदार kulfi तयार झालेली आहे. अगदी मस्त क्रीमी टेक्स्चर आलेलं आहे. उन्हाळ्यात रोजच काही ना काही थंडगार खायची इच्छा होते, अशा वेळेला अगदीच घरातल्याच पदार्थांपासून बनणारी ही kulfi तुम्ही नक्की ट्राय करू शकता. ही डब्यात ठेवलेली kulfi अगदी मस्त सेट झालेली आहे. आता यात एक सुरीचं टोक घालून बघते. सगळ्या बाजूनी kulfi अगदी व्यवस्थित सुटली आहे, त्यामुळे हा डब्बा मी पाण्यात ठेवला नाही. kulfi अगदी परफेक्ट निघालेली आहे. ही kulfi मी अशी कट करून घेते. बाहेर बरीच उष्णता आहे त्यामुळे kulfi लगेच वितळते आहे. तरी अशी अगदी घरातल्याच पदार्थांपासून बनणारी मस्त मलाईदार kulfi नक्की ट्राय करून बघा. आज आपण केलेले दोन्ही पदार्थ तुम्हाला कसे वाटले हे जरूर मला कमेंट्समध्ये कळवा. पुन्हा भेटू अशाच एका मस्त रेसिपीसह. धन्यवाद.